गोंडवाना विद्यापीठाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून विद्यापीठानं गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्याला नापास केला आहे. या संतप्त प्रकरणाच्या विरोधात भारतीय विद्यार्थी सेना आंदोलन करण्याच्या तयारीत आहे.
काही महिन्या अगोदर अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या उन्हाळी परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला होता. त्यात उत्तीर्ण व अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांनी निकालासंदर्भात काही विषयांचे गुण जाणून घेण्यासाठी फेर तपासणी व उत्तरपत्रिकेची एक प्रत मिळावी याकरिता विद्यापीठात अर्ज केला होता. पण विद्यापीठाने चक्क गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना नापास करून त्यांचे गुण वजा केले आणि उत्तरपत्रिकेच्या प्रतीचे पण काही पेज गायब करून विद्यार्थ्यांना नाहक त्रास देण्याचे काम विद्यापीठाने केले. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी आपल्या उत्तरपत्रिका प्राध्यापकांना दाखविल्या असता त्यांनी तुमचे गुण वाढीव आहे असे म्हटल्यावर विद्यार्थ्यांनी थेट गोंडवाना विद्यापीठ गाठून पर्यवेक्षक व कुलगुरूंशी चर्चा केली तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन कोर्टात जाऊन दाद मागा असा बेजबाबदारपणाचा सल्ला दिला.
माझे नाव ऋषभ येवले आहे. मी शासकीय अभियांत्रिकी विद्यालयात शिकतो, तृतीय वर्षाला आहे. माझं असं झालं, मी यावेळेस पेपर दिलेत, पेपर खूप छान गेले होते. तर रिझल्ट आला, रिझल्टमध्ये मला फक्त बेचाळीस मार्क ऑन पेपर पडले आणि मी ऐंशीपैकी सत्तर मार्काचा हमखास पेपर लिहून आलेलो होतो. म्हणून मी त्यासाठी रिव्हॉल्युशनसाठी अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर त्यांनी त्याचा रिझल्ट असा आला की मला बेचाळीस मार्क होते, तर त्यांनी वीस मार्क वाढायला पाहिजे, त्यांनी वीस मार्क कमी केले. त्यांनी माझे बावीस मार्क केले आणि आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमधून इंटरनल कमी मिळतात, त्यामुळे तो पेपर माझा पास बाय ग्रेसनी निघालेला आहे. तर यामुळे मला असं वाटत आहे की रिव्हॉल्युशनला पेपर टाकायचा की नाही, कारण की पेपर टाकल्याने जर मार्क्स कमी होत असेल जे वाढायला पाहिजे आणि जर त्याच्यानंतर रिव्हॉल्युशनचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही काहीच म्हणजे ॲक्शन नाही घेऊ शकू, तर रिव्हॉल्युशनला टाकणं हे चांगलं आहे की वाईट?
माझं नाव सोनाली अधिक. मी बाकी स्टुडंटची दीड महिन्या अगोदरच फोटोकॉपी मिळाली होती. तर मी सारखी कॉलेजमध्ये ॲप्लिकेशन मेल वगैरे सेंड करून दररोज चक्कर मारून काल मला फोटोकॉपी मिळाली. त्यातही माझे दोन पेजेस मिसिंग आहे, थर्टीन आणि फोर्टीन पेज नंबर, आणि पूर्ण एक क्वेश्चन मिसिंग आहे. आणि मला खूप मा मार्क्सही कमी मिळाले. पूर्ण डायग्रामॅटिकली वगैरे एक्सप्लेन करून एटपैकी थ्री थ्री टू टू असे मार्क्स मिळालेले आहे. आणि एक क्वेश्चन चेक नाही आहे आणि त्यातले त्यात दोन पेजेस मिसिंग आहेत, थर्टीन आणि फोर्टीन पेज नंबर. तेही फेल लावलेला आहे. आणि पुन्हा माझे टोटलमध्ये मिस्टेक आहे, नाईन्टीन मार्क्स माझे तो पेपरवर दिलेले आहे, त्यापैकी त्यांनी मला पेपरवर फक्त सिक्स्टीन मार्क्स दिलेले आहे आणि त्यामुळे मला रिझल्ट फेल आहे. तर माझे मार्क्स पेपर चेक केला तर वाढत आहे आणि त्यातल्या त्यात माझे दोन पेजेस मिसिंग आहे, थर्टीन आणि फोर्टीन पेज नंबर. त्यामुळे माझा पूर्ण सिक्स्टीन मार्क्सचा एक क्वेश्चन म्हणजे दिलेला असं नाही, करेक्ट असं नाही, त्यांनी पेजेस मिस्टेक मिसिंग केलेले. त्यामुळं आता माझा रिझल्ट लवकरात लवकर रिपीट करून लावावा असं मला वाटतं.
मेरा नाम जुनैद खान, अ, मैं भी मैं गोंडवाना यूनिवर्सिटी का ही एक छात्र हूँ। लास्ट टाइम जो हम लोगों ने एग्ज़ाम दिया था, उस एग्ज़ाम में मेरा यानी एक सब्जेक्ट का निगेटिव रिजल्ट था, तो मैंने उस सब्जेक्ट को रिवैल्यूएशन के लिए डाला। पहले मैंने फ़ोटोकॉपी के लिए अप्लाई किया और जब मुझे फ़ोटोकॉपी मिली तो फ़ोटोकॉपी में मैंने देखा कि मेरे दो क्वेश्चन ऐसे थे, question number two A and question number three C, ये दोनों क्वेश्चन जो है इवेल्युएट किए ही नहीं गए थे, है ना, कोई मार्किंग ही नहीं थी इन क्वेश्चन पे। अ, उसके अलावा मैंने जब अपने पूरे फोटोकॉपी को जो सब्जेक्ट एक्सपर्ट है उनसे चेक करवाया तो उन्होंने बताया कि तुम्हारे मिनिमम फिफ्टीन परसेंट मार्क्स तुम्हारे बढ़ रहे हैं। और अभी फ़िलहाल जो उन्होंने यानी रिवैल्यूएशन के बाद भी जो रिजल्ट लगाया वो था नो चेंज, और रिजल्ट जो है निगेटिव था, उन्होंने मुझे अब इस सब्जेक्ट में फेल कर दिया। तो इसलिए हमने जो है अभी ऑब्जेक्शन लिया है।
आ, मैं मैं गवर्नमेंट कॉलेज में पढ़ता हूँ और थर्ड ईयर में था। अभी कैसे रिसेंटली रिवॉल्यूशन का रिजल्ट लगा था, तो उसमें मैंने क्लेम करने के लिए डाला था कि मुझे ज़्यादा मार्क्स मिलेंगे, पर क्या हुआ कि मुझे ना ट्वेंटी सिक्स मार्क्स कम करके मुझे मेरा वो सब्जेक्ट बैक लगा दिया। मैं आपको मैं यूनिवर्सिटी टॉपर भी था और सब्सिक्वेंटली मुझे एटी परसेंट के आसपास हर टाइम पे आ, मिल रहा है हर सेमेस्टर में। पर अभी ये यूनिवर्सिटी की गलती के कारण मेरा बहुत लॉस होने वाला है सामने, मुझे पता है करके ये बात। मैं मेरे सर से भी मिला था, बहुत लोगों से मिला, सब लोगों ने यूनिवर्सिटी फ़ोन कॉल करके बहुत सारे ये किए, पर उन्होंने कोई पॉजिटिव रिस्पांस नहीं दिया। तो एट लास्ट मुझे शिवसेना केंद्र में जाके एक उनके साथ हमको फिर कुल गुरु से मिलने की जाना पड़ा। वहाँ पे भी हमको ज़्यादा कुछ पॉजिटिव रिस्पांस अभी तक मिल नहीं रहा है, पर ट्राई करते हैं, हम लोग ट्राई किए हमारा बेस्ट।
सर्व विद्यार्थ्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष संदीप गिरे यांना या भोंगळ कारभाराची माहिती देऊन सर्वांना न्याय द्यावा ही विनंती केली. विद्यार्थ्यांच्या वर्षभराची मेहनत वाया जाऊ नये यासाठी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत थेट विद्यापीठ गाठले, परंतु कुलगुरूने विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यास असमर्थता दर्शवली.
रिव्हॉल्युशन फॉर्म भरताना रिचेकिंगसाठी जो पेपर त्यांना तपासासाठी बोल बोलवले होते, त्यांना तो पेपर न देता परस्पर युनिव्हर्सिटीने त्यांना फेल करून दाखवला. विद्यार्थ्यांची हेच मागणी होती की ते किती दिवसापासून कॉलेजमध्ये चक्रा फेरफटका मारून मारून विद्यार्थी थकून गेले का आमचं आम्ही आमचे पेपर जे आहे रिचेकिंग आम्ही भरले होते ते पेपर आम्हाला दाखवण्यात यावं दाखवण्यात यावं. पण ते त्यांनी हे म्हटलं का मी युनिव्हर्सिटीला फॉर्म म्हणजे मेल केलेला आहे, त्यांचे त्यांचा त्यांच्याकडून आम्हाला पेपर येऊन तुम्हाला देऊ. पण आता सहा तारखेला रिझल्ट पेपर जेवढं येऊन गेला आहे, विद्यार्थी विद्यार्थी जाणार कुठे? विषय हा आहे की जेव्हा तुम्ही कोणत्या विद्यार्थ्याला पास करू शकत नाही, पण पाच विद्यार्थ्याला फेल कसं करू शकता? या सर्व प्रकरणांमध्ये फक्त म्हणजे फक्त विद्यार्थ्यांचं नुकसान होत आला नुकसान होत आला. अगर जर विद्यार्थ्यांचं नुकसान होत असेल तर शिवसेना हे चूप बसणार नाही. शिवसेना आपल्या तरीकेनं, विद्यार्थी सेना आपल्या तरीकेनं तीव्र आंदोलन करणार नाही. याचे जिम्मेदार फक्त फक्त कुलगुरू हे राहणार.